नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. आज सकाळी होत असलेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौक येथे लावण्यात आलेल्या होर्डिंगच्या पुढील बाजूस लावलेले बॅनरचे पत्रे पडल्याने खाली उभ्या असलेल्या गाडींचे नुकसान झाले. ही घटना घडताच महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, मालमत्ता विभागाचे आयुक्त रमेश मिसाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. सदर होर्डिंगवर ज्यांनी बॅनरचे पत्रे लावले आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्याचप्रमाणे ज्या लोकांचे नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत संबंधित कंत्राटदारांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी दिली. त्याचप्रमाणे महापालिकेच्या सर्व प्रभागातील कार्यक्षेत्रात सर्व होर्डिंगची पाहणी करून सुरक्षित आहेत किंवा कसे, तसेच या होर्डिंगवरील लावलेले बॅनर योग्य रीतीने लावला आहे किंवा कसे, याबाबत प्रभागाचे सहा आयुक्त प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल सादर करावा, असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले आहेत.
आज सहजानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली अ, जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने एस ओ पी फॉलो केले नाही आहे होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही अ, योग्य कारवाई करतो आहे आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही अ, निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम दर्शनी निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. अ, ते कारचं जो नुकसान झालं आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही अ, आपल्या जे हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत कर- केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावतो.
The report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.